नमस्कार, आज मी तुम्हाला सातारा शहराची व तेथील प्रकृती आयुर्वेदिक रिसॉर्टची सफर घडवून आणणार आहे. त्या ठिकाणी तिथलं रेस्टॉरंट खूप छान आहे व तिथलं जेवण पण छान आहे. चला तर मग आपण सर्व कसं जायचं ते बघूयात. जाताना आपण पोळे नाक्यावरनं जात असतो. खूप छान असा निसर्गरम्य वातावरण आहे वरती. बघू शकता तुम्ही आजूबाजूला झाडी पण खूप छान आहेत. आता आपण हे सातारा शहरातून चाललेलो आहे. दुपारची वेळ आहे त्यामुळे जरा गर्दी कमी आहे. कास रोडला लागलेलो आहे आपण आता. बोगद्यातून बोगद्याच्या साईडनी उजव्या साईडनी वळायचं. बोर्ड लिहिलेले आहेत. हा हा सुरू झाला आहे कास रोड. कास पठारावर जाणारा हा रस्ता रस्ता छान आहे. पावसाळ्यामध्ये इथे खूप छान हिरवेगार डोंगर फुल निसर्ग छान फुललेला असतो. खूप पाऊस पडतो व आजूबाजूचं वातावरण अगदी छान असं प्रसन्न असतं. हा सुरू झालाय आपला प्रकृतीचा रिसॉर्टचा प्रवास. आता आपण आलोय, हे आलंय प्रकृती रिसॉर्ट. इथून आपल्याला आता येथील हे प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्ट आहे. आयुर्वेदिक उपचारात एक मोठं नाव आहे. हेल्थ रिसॉर्ट केवळ एक औषधोपचार केंद्र नव्हे तर एक एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात मजेत आनंदात घालवण्यासाठी चांगला पर्याय आहे. तेथील जेवण अप्रतिम आहे. प्रत्येक पदार्थाची एक वेगळी चव आहे. नैसर्गिक व सा सात्विक जेवण खूप चवदार व टेस्टी आहे. येथील वांग्याची बिर्याणी, पुदिन्याचे सरबत खूप मस्त आहे. मग नक्कीच या या रिसॉर्टला एकदा भेट दिली पाहिजे. मग तुम्ही कधी जाताय? नक्की या व या रिसॉर्टच्या जेवणाचा व येथील सुंदर अशा पक्ष्यांच्या व निसर्गाच्या सानिध्यातल्या वातावरणाचा आनंद व आस्वाद पदार्थांचा नक्की घ्या.
काय घ्यायचं? फोटो घ्यायचा?
त्यानंतर ॲक्टर म्हणून लागलो नाही, अभिनेता म्हणून लागलो नाही. तर काय झालं होतं, एकंदरीत माझे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ते आईवडिलांनी ओळखलं होतं, त्यामुळे त्यांना माहिती होतं हा काही उच्च शिक्षित वगैरे कुठल्याही अँगलने होऊ शकत नाही, पण ह्याचं निदान लग्न होण्यापुरतं काहीतरी त्याला नोकरी बिकरी मिळणं.